नमस्कार. वास्तू तथास्तू प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. 22वा एपिसोड संपून आपण 23व्या एपिसोडकडे चाललेलो आहोत. बघा, आजचे प्रश्न किती आलेत माहिती आहे का? 41 प्रश्न आलेत. त्यापैकी आम्ही जवळपास 13 ते 14 प्रश्न आम्ही निवडलेत. काय होतंय, खूप प्रश्न घेतले की एपिसोड 20-20 मिनिटाचा कुणी बघत नाही. एक 10 मिनिटापर्यंत जर एपिसोड आला तर तो जरा सुसह्य होतो पाहण्यासाठी. एक रिक्वेस्ट आहे, व्हॉट्सअपचा जो नंबर दिला आहे तो जर तुमचे काही सिरियस प्रश्न आहेत, कारण खूप लोकांचे प्रश्न ऑफिसला फोन आले होते, कस्टमर केअर नंबर जो आपला आहे 9021900600. सर, आम्हाला काही सिरियस प्रश्न असतात की ते आम्ही सोशल मीडियावरती नाही टाकू शकत, मग ते प्रश्न राहतात, म्हणून व्हॉट्सअप नंबर दिला आहे. जनरल प्रश्न तुम्ही यूट्यूबच्या कमेंटमध्ये टाकून द्या, इंस्टाग्रामच्या कमेंटमध्ये टाकून द्या, पण जे तुमचे काही सिरियस प्रश्न आहेत ते तुम्ही व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे तो तेवढ्यासाठी आहे. ऑफिसचा नंबर 9021900600. प्रोग्राम खूप छान चालू आहे, भरपूर रिस्पॉन्स आहे. चला आता आपण प्रश्न पहिला घेऊयात, थोडं फास्ट पण घेता येईल, प्रश्न खूप आहेत, उत्तर मी सविस्तर देतो. कल्पना केशटवार, पुणे. धन्यवाद सर, आपण आमच्या जुन्या घरी कन्सल्टन्सीला आले होते. सर, आमच्या नवीन घराचा दरवाजा पश्चिम दिशेला आहे, समोर पूर्ण बाजूला टेरेस, पूर्व बाजूला टेरेस आहे, यावर मार्गदर्शन करावे. ॲक्च्युली पूर्व पश्चिम असं नुसतं नका धरू, कारण काय होतं प्रत्येक ठिकाणी दिशा बदलते. मी तुमच्या घरी आधी वास्तू विजिटला आलो होतो हे लक्षात घ्या, तुम्ही सांगितलं तर किती मायन्यूट पद्धतीने घराचं ब्रह्मस्थळ काढणे, मग तिथून दिशा ठरवणे, घराच्या कोणकोणत्या दिशेमध्ये काय काय, हे सविस्तर थोडं बघूयात. नुसतं पूर्व पश्चिम काय आहे हे नको पाहायला, आपण एकदा वास्तू विजिट करूयात, कारण त्या घरात चांगलं झालं म्हणून नवीन घराचा योग आला, तर त्याची वास्तू कन्सल्टन्सी करता येईल. एक तर प्लॅन क्यू किंवा प्रत्यक्ष मार्गदर्शन, ऑफिसला कॉल करा. उज्ज्वला अरे सर, माझी जन्मतारीख टिंबटिंब आहे, माझे आणि माझ्या पतीचे जमत नाही, सारखी भांडणे होतात, कोणी ना कोणी आजारी असतात, माझ्या कुंडलीमध्ये काही प्रॉब्लेम ना आहे का? लक्षात घ्या, कुंडलीनुसार आपल्याला जे मार्गदर्शन पाहिजे त्यासाठी तुमचे सगळे डिटेल्स तुम्ही ऑफिसला फोन करून नाव नोंदवायचे. याच्यामध्ये दोन्ही पद्धती आहेत, प्रत्यक्ष मार्गदर्शन आहे आणि ऑनलाईन कुंडली. म्हणजे ज्यांना बाहेरगावी आहे, खूप लांब आहे, पुण्यात सोमवार गुरुवारच्या माझ्या अपॉइंटमेंट फुल्स असतात, त्यावेळेला येणं जमत नाही, तर तुम्ही ऑनलाईन मार्गदर्शन घेऊ शकता. ऑनलाईन म्हणजे मी असं काही व्हिडिओ कॉलवरून बोलत नाही, सविस्तर तुम्हाला तुमची कुंडलीचं नाव नोंदणी झाली की नाव नोंदणीनंतर 8-10 दिवसात कुंडलीचे सगळं विश्लेषण करून माझ्या हाताने लिहिलेले रिपोर्ट्स आहेत तुमच्याकडे पाठवलं जातं. ऑफिसशी बोलून घ्या. स्वाती बरहटे, सर मनी प्लांटचा वेल ईशान्य कोपऱ्याला गॅलरीमध्ये लावला तर चालेल का?
हा मनी प्लांटच्या बाबतीत एक सांगायचं की घरावर हा चढू देऊ नका, घराच्या आत असा पसरू देऊ नका. मनी प्लांटला एक काठी रोवा, तेवढा वाढला कट करा, तेवढा वाढला दारावरती चढला, घराच्या छतावरती चढला, वेल चढू द्यायचा नाही, कारण वेलीबरोबर साप विंचू काटे येऊ शकतात, किड्या मुंग्या येऊ शकतात. त्याच म्हणून वेल हा कधीही घरावर चढू देऊ नये. सुवर्णा चोथे, सर आमचा प्लॉट पूर्वमुखी आहे, बोर कोणत्या दिशेला पाडावी, प्लॅन पाठवा, घराचं गुगल लोकेशन पाठवा, ॲक्युरेट तुम्हाला जागा मी बोरचं पॉईंट आणि बोरची जागा सांगतो. नुसतं पूर्वेला आहे कुठे पाडू, कारण आपल्याला माहिती आहे की बोरिंग घ्यायची असते ईशान्य उत्तर पूर्वेला, पण ॲक्च्युअली पॉईंट कुठे प्लॅनवरती ॲक्युरेट तुम्हाला मार्क करून पाठवू, ऑफिसशी बोलून घ्या. मानसी जोशी, सर घरामध्ये स्वामींची मूर्ती आणि फोटो देव्हाऱ्यात ठेवायला चालेल का? दोन्हीपैकी एक चालू शकेल. प्रथम काय आहे तर देवता आहे आणि नंतर गुरु आहे, त्यामुळे तुम्ही देवघरामध्ये दोन्हीपैकी एक काहीतरी ठेवू शकता, मूर्ती किंवा फोटो. कारण काय होतं, डबल डबल देवांच्या फोटो किंवा हे ठेवून उपयोग नाही आहे. 2 गणपती, 4 गणपती, अरे गणपती तत्व एकच आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, जे तुम्हाला आवडतं त्यातलं एक ठेवा. शिवानी काटकर, कोल्हापूर, सर मला राहूचा त्रास आहे, 2028पर्यंत मला स्पर्धा परीक्षेमध्ये त्रास अभ्यास होता, पण त्या अभ्यासाच्या कालावधीत आजारी पडणे, काही ना काही संकट येतात, यश मिळवण्यासाठी काय करावे? तुम्ही जो अभ्यास करताय पहिल्यांदा राहूचा त्रास वगैरे डोक्यातनं सगळे काढून टाका. तुम्ही स्टुडंट आहात, अभ्यासावरती फोकस करा. तुम्ही सरस्वतीचं प्रज्ञावर्धन स्तोत्र वाचा. नंबर 2 की पूर्वेल डोकं पश्चिमेला पाय करून झोपा. वास्तू तथास्तू ऑफिसमधून विद्यारुद्राक्ष कवच हां हे मागवा, अतिशय फायदेशीर आहे. हे विद्यारुद्राक्ष कवच ऑफिसमधनं मागवा, धारण करा, ह्याचे छान रिझल्ट आहेत. आणि एकदा कुंडली मार्गदर्शन पण करूयात. अविनाश उघडे, कल्याण, सर मी 3 वर्षापासून सरकारी नोकरीसाठी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे, 3-4 मार्क्ससाठी सिलेक्शन होत नाही, उपाय सांगावा. यामध्ये तुम्हाला मी एक महत्त्वाचं सांगतो. एक हे छान ब्रेसलेट आहे, ग्रीन ॲव्हेंच्युरियन म्हणून, हे ऑफिसमधनं मागवा, हे धारण करायचा फायदा भरपूर आहे, सिद्ध केलेलं पॅक. आणि लक्षात ठेवा, हा जो डबा ही डबी जी दिली जाते ना, ती काहीतरी व्हॅल्युएबल म्हणून आहे. ही काय वापर करायचा हे ऑफिसमधनं सांगतील, हे मागवा. आणि सध्या तरी तुम्ही काय करा, <clears throat> mobile पाहणं थोडंसं कमी करून पूर्वेला तोंड करून अभ्यास नक्की करा. संजय खाडे, पुरंदर, सर मी खूप मानसिक तणावात आहे, विनाकारण भीती वाटणे, घरात चिडचिड होते, मुलं सतत आजारी पडतात, घरामध्ये पैसे टिकत नाही, असं कशामुळे होतं, प्लीज मार्गदर्शन करा. बहुतेक तुम्ही जुन्या घरामध्ये राहताय, तर हे एकमुखी रुद्राक्ष ऑफिसमधनं मागवा, शुभ मुहूर्तावरती नक्कीच धारण करा. आणि सध्या तरी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला दोष आहे, तर त्याची कन्सल्टन्सी घेऊयात. आणि एक लक्षात घ्या की जी तुमची चिडचिड होती, मुलं आजारी पडतायत, म्हणजे काय होतं, आजूबाजूचं वातावरण चांगलं नाही आहे. एकदा तुमच्याही कुंडलीचं मार्गदर्शन घेऊन आपण पाहूयात. यानंतर गौरी पोद्दार, सर, हां, आम्ही गौरी पोद्दार सर, आमच्या घराच्या बाहेर मोकळी जागा आहे पार्किंगसाठी, तिथे कोणत्या कलरची फरशी घालावी? जागा दक्षिणेकडून पूर्वेकडे, इथे फक्त निळा रंग नको, बाकी तुम्ही जे ऑरेंज, पिवळा, white off white, cream colour, beige colour चालू शकतो. रविता पवार, सर माझ्या घराला लाकडी उंबरठा बसवायचा आहे, आधीचा त्रिकट आहे, उंबरठा मार्बलचा आहे, तर मार्गदर्शन करावे. फेब्रुवारी मार्चमधील मुहूर्त सांगावे. वास्तू तथास्तु ऑफिसला कॉल करा. ऑथेंटिक परफेक्ट उंबरा तुमच्या दरवाजाच्या साईजनुसार 10 दिवसात आम्ही तुमच्या घरी पाठवतो. उंबऱ्याच्या खाली काय घालावे, कोणत्या दिशेला कोणती तार असावी, हे सगळं त्याच्यात आहे. महत्त्वाचं किट बरोबर येतं. या उंबऱ्याच्या खाली आपल्या काय काय घालायचं याची सविस्तर माहिती आणि त्याची यंत्र सगळी घरपोच मागवा, म्हणजे हा प्रश्न तुमचा सुटेल. मेन घराला दगडी किंवा आपला मार्बलचा उंबरा बसवू नये. यानंतर ना सुलभा सासणे कोल्हापूर, सर घरात पैसे येतात पण टिकत नाही, खूप उपाय करते पण म्हणावं तसा फरक पडत नाही आणि उपाय सांगा. आपल्याला नैऋत्य दिशेमध्ये हे पायराईटचं जे प्रॉडक्ट आहे, हे पायराईटचं प्रॉडक्ट तुम्ही ठेवू शकता. ऑफिसमधनं मागवा. तुमच्या घराच्या नैऋत्य दिशेला हे ठेवता येऊ शकतं. त्याचबरोबर जर तुम्हाला हॉल आला असेल तर हॉलमध्ये तुम्ही हा डोम ठेवू शकता, जो मनी अट्रॅक्शन आणि स्टेबिलिटीसाठी आहे. आणि पैसे येणे, टिकणे, वाढणे यासाठी हा सुंदर जो ट्री आहे बघा, हा गोमती चक्रचा ट्री आहे, माझ्या टेबलावर कायम असतो, तुम्ही बघू शकता. हा ट्री ठेवा. एक गोमती चक्राची अंगठी बनते. हा तर अख्खा ट्री आहे, जरा जवळून दाखवतो बघा, सुंदर सुंदर गोमती चक्र आहेत. बरं, होतं काय, जेन्युइन प्रॉडक्ट न वापरलेले वापरावे कसे याची ऑथेंटिक माहिती तुम्हाला वास्तू तथा ऑफिसमधून मिळते. यानंतर ना सुनीता सुतार, नमस्कार सर, माझा मुलगा सातवीत आहे, खूप हुशार होता, पण आता त्याला काय झाले कळत नाही, तो अजिबात अभ्यास करत नाही, ऐकत नाही, आम्हाला खूप काळजी वाटते, काहीतरी मार्गदर्शन करा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, त्याच्या टेबलावरती हा एज्युकेशन जो टॉवर आहे हा ठेवा. आणि मुलासाठी मगाशी मी दाखवलं की हा जो खूप छान रिझल्ट आहे, ह्याला विद्या कवच मागवा ऑफिसमधनं, अतिशय सुंदर मुलाच्या गळ्यात तुम्ही ठेवू शकता, मुलाची दृष्टीही काढू शकता. आणि सध्या मोबाईलच्या वाऱ्यामुळे खूप गडबड आहे, त्यामुळे प्रयत्न नक्कीच करा की मुलाला जरा मोबाईलपासून लांब ठेवणे. शरद तोंडे पुणे, सर मला जन्मतारीख वेळ माहीत नाही तर मी कोणता रुद्राक्ष धारण करू शकतो? सुंदर आणि छान प्रश्न आहे. तुमचा चेहरा, फोटो आणि हात तुम्ही पाठवायचा आहे, तुम्हाला सांगितलं जाईल आणि तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत तेही सांगा, त्यानुसार तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू. यानंतर पुढचा प्रश्न काय आलेला आहे तर सर आमचे बाळ आता 3 महिन्याचे झाले तर कुंडली केव्हा काढणं गरजेचं आहे? तर लक्षात घ्या, <clears throat> अनेक लोकांचा गैरसमज आहे की 5-5 वर्ष कुंडली काढू नये, बाळ 10 वर्षाचं झाल्यानंतर कुंडली काढावी, चुकीचं आहे. कारण तुम्हाला सांगतो, बाळ जन्म जेव्हा झाला आहे त्यावेळेला त्याच्या ग्रहांना कुठली शांत आहे का, तो कोणत्या कुयोगावर म्हणजे चुकीच्या योगावर जन्माला आलाय का, व्याघात योग आहे, व्यतिपात योग आहे, अतिगंड योग आहे, चुकीच्या नक्षत्रावरती जन्माला आलाय का, त्याची शांत असते. आणि तो शांतीचा कालावधी जेवढ्या लहान वयात लवकर करू बाळ जन्माला आल्यानंतरनं त्याचा फायदा होतो. तुम्हाला माहिती की मूळ नक्षत्राची शांत केली जाते, गाईच्या जवळनं त्याला नेलं जातं आणि ही गोष्ट लहानपणीच आपण करू शकतो. मोठ्या माणसाला कसं गाईच्या पायाखालनं नेणार? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता बाळाची कुंडली जी आहे ती बाळ जन्म झाल्यानंतर लगेचच 10 ते 12 दिवसामध्ये नक्की काढावी, म्हणजे अख्खा पॅरामीटर कळतं की काय आहे. त्यामुळे कुंडली आणि ॲक्युरेट रिपोर्ट आणि परफेक्ट मार्गदर्शनासाठी ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि नाव नोंदवा. <clears throat> Siddhesh Parote sir, open प्लॉटच्या समोरून एक रस्ता आहे तर तो प्लॉट घ्यावा का नाही? मी पुन्हा तुम्हाला सांगतो, व्हॉट्सअपचा नंबर त्यासाठीच दिला आहे की तुम्ही प्रॉपर ऑफिसला एकदा हे सगळे डिटेलिंग पाठवून द्या, आपण बघून घेऊ की नक्की काय. गुगल लोकेशन पाहिजे, प्लॅन कन्सल्टन्सी घ्या, असं फोनवरनं विचारू नका. कारण जर चांगला प्लॉट असेल तर त्यातल्या आतल्या काही गोष्टी चांगल्या आहेत, नुसताच टी जॉईंटवर आहे तर तो आपल्याला उपाययोजना करून जाऊ शकतो, पण त्याची तीव्रता किती आहे हे जर आपण चेक करू. स्वप्नाली टेंबे सर, देवघरात मोरपीस ठेवले तर चालतात का? काही गरज नाही आहे. मोरपीस हे तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता, बाकी इतर बेडरूम किंवा इतर ठिकाणी ठेवता येतात. आणि शक्यतो मोरपीस पडलेली असावीत, विकत जी मिळतात ती थोडी त्रासदायक पद्धतीने काढलेली असतात. पडलेली मोरपीस तुम्ही ठेवू शकता. यानंतरनं प्रदीप कुलकर्णी, ॲस्ट्रो वास्तू म्हणजे काय आहे आणि ॲस्ट्रो वास्तूनुसार घर असेल तर नसेल तर काय करावे, किंवा घर घेताना आपल्याला ॲस्ट्रो वास्तू बघणे म्हणजे काय? सर्वात महत्त्वाचा आणि चांगला प्रश्न विचारायला धन्यवाद. इतकी गैरसमज ह्या नॉर्थ इंडियामधल्या वास्तुतज्ञांनी लोकांचे करून ठेवलेले आहेत. कुंडलीनुसार तुम्ही घर घ्या, कुंडलीमध्ये जो ग्रह आहे त्यानुसार तुमच्या घराचा दरवाजा घ्या. अरे कशाला हे गैरसमज पसरवत आहे? वास्तुशास्त्र आणि ज्योतिष दोन पार्ट आहेत आणि हे ज्योतिषशास्त्र वास्तूमध्ये केव्हा वापरलं जातं? तुम्ही तुमच्या नक्षत्रानुसार त्या गृहप्रवेशाला, गृहारंभासाठी, चौकट बसवण्यासाठी मुहूर्त आहेत का यासाठी आहे. ज्योतिषशास्त्राचा उपयोग हा वास्तूसाठी फक्त मुहूर्तात करावा, लक्षात घ्या. कारण अनेक असे लोक फसवणूक करतात की कुंडलीनुसार, ॲस्ट्रो वास्तूनुसार तुमचं फ्लॅट घ्यायचा. अरे एक तर पहिली गोष्ट अशी आहे की तो बिल्डर वास्तूनुसार बनवत नाही. मी काय करतो तुम्हाला सांगतो, की वास्तू विजिटला गेल्यानंतर 4 फ्लॅटपैकी एक वास्तूचे नियम आधी आहेत, बाकी ते ॲस्ट्रो वास्तू ज्योतिष हा विषय सगळा वेगळा आहे, तेही महान आहे, पण वास्तूचं ॲस्ट्रोला काहीही जोडून उपयोग नाही. बरं मला एक सांगा, तुम्ही कार विकत घेताय, कार विकत घ्यायला गेल्यानंतर तुमची धनुरास आहे म्हणून तुमचं पुढे स्टेअरिंग आहे, मेष रास आहे म्हणून डाव्या बाजूला स्टेअरिंग आहे, किंवा तुमची मीन रास आहे म्हणून पाठीमागे स्टेअरिंग आहे आणि उलट्या बाजूला तुमचं तोंड करून बसायचं आहे का, का तर तुमची वृषभ रास आहे. असं कुठे आहे का? म्हणून लक्षात ठेवा, कार घेताना कार बनवण्याचे जे नियम आहेत त्या नियमानुसारच कार चालणार ना. मग हे कुठल्या येड्याने काढलेलं आहे असं जर कोणी सांगत असेल तर ही शुद्ध फसवणूक आहे की ज्योतिषशास्त्राचे नियम वास्तूला लागू होत नाहीत, 100% मी गॅरंटेड सांगतो. याचं कारण असं आहे की घर जे आहे ते समजा एका माणसाच्या नावावर घेतलं, बरोबर, त्या घरात काय तो एकटा राहणार आहे का? त्याची बायको आहे, त्याची मुलं आहे, त्याची आई आहे, वडील आहे, मग त्यांचं काय? मग त्यांना ते घर लाभणार नाही का? एकट्यालाच लाभलं, बाकीच्यांनी काय घर सोडून जायचं का? अरे साधा सोपा विचार आहे. वास्तुशास्त्राचे मूळ नियम निसर्ग नियमानुसार घर कसे असावे याचे शास्त्र आहे. कुंडलीनुसार तुमचे घर कसे असावे हे थोतांड आणि चुकीचं आहे. त्यामुळे ॲस्ट्रो वास्तू ही कन्सेप्ट पूर्ण चुकीची आहे. वास्तुशास्त्राचे मूळ नियम मी वापरतो आणि लाखो घरं सुखी केलेली आहेत. इथे कुंडलीचा विषय सोमवार आणि गुरुवार माझ्याकडे बघितला जातो, इतर दिवशी मी वास्तू व्हिजिटला असतो. पुढचा प्रश्न आहे अंकिता शिंदे, नाही सॉरी, पुढचा प्रश्न आहे रमेश कौलवार. सर, वास्तू कन्सल्टन्सीला आपण लांब जाता का? प्लॅन कन्सल्टन्सी आम्हाला नको आहे. आपण 2 ठिकाणी आम्हाला कन्सल्टन्सी गुलबर्गाला करायची आहे आणि मुंबईमध्ये मुंबईत खारघर येथे मावशीचं घर आहे. हो, वास्तू व्हिजिटला मी सगळीकडे जातो. आत्ता यामध्ये मी गोव्याला गेलो होतो, कोल्हापूरला गेलो होतो, बेळगावलासुद्धा गेलेलो होतो, गडहिंग्लजला गेलो होतो, आजऱ्यालासुद्धा गेलेलो होतो कन्सल्टन्सीला. आणि फोंड्याच्या इथे एक गाव आहे घोणसारी, तिथेही वास्तू व्हिजिटला गेलेलो होतो. त्यामुळे वास्तू कन्सल्टन्सीला मी नक्कीच सगळीकडे प्रत्यक्ष जातो, बाय कार जातो. आणि लक्षात घ्या, मला ही सगळी कामं पुण्यातली, मुंबईतली इतकी सगळी सोडून एवढ्या लांब यावं लागतं आणि एवढ्या ट्रॅव्हलिंग करून तुमच्याकडे यावं लागतं. त्यामुळे ह्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन करून त्याची फी, त्याचा टाईम, ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. बरं, 2 गोष्टी अशा आहेत की माझ्याकडे 2 पद्धती आहेत.
ग्रुप व्हिजिट अथवा स्पेशल कन्सल्टन्सी. तुमचं जर गाव गुलबर्ग्याला, तर आत्ता माझं कुठलंही काम नाही आहे, बरोबर आहे, तर तिथे ग्रुप व्हिजिट्स असतील तर तुम्हाला थोडं कन्सेशन मिळतं. पण जर माझी स्पेशल तिकडे व्हिजिट आहे तर त्यानुसार त्याच्या ऑफिसमध्ये चार्जेस असतात. मी काही बघत नसतो, मी फक्त लढायचं काम करतो. बाकी ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट 6 ते 7 लोक वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये आहेत. माझे स्टाफ, ऑफिस माझं सारसबागेच्या इथं पुण्यात आहे. नक्कीच तुम्ही सगळं मार्गदर्शन घेऊ शकता. वास्तू कन्सल्टन्सीला मुंबईलासुद्धा ग्रुप व्हिजिट चालतात, तुम्ही नक्कीच करू शकता. मी काल म्हणजे परवा शनिवारी कांदिवलीला वास्तू व्हिजिटला होतो. तर मित्रांनो, प्रश्नोत्तराचा कार्यक्रम कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये टाका आणि बघत राहा नेहमी प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.